नमस्कार मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे महाराष्ट्र श्रीरामपुरामध्ये फटाक्यांची आतशबाजी मराठा आरक्षण मिळाल्याच्या आनंदात जल्लोष साजरा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथे सुरू केलेले आंदोलन आखेळ यशस्वी झाले आहे सरकारने मनोज जरांगे यांच्या आठपैकी पैकी सहा मागण्या मान्य केल्याने राज्यभर मराठा समाजामध्ये जल्लोषाचे वातावरण आहे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातही मराठा समाजाकडून मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला या ऐतिहासिक यशामुळे मराठा समाज बांधवांनी उपसमितीचे अध्यक्ष तथा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानले शहरातील प्रमुख मार्गांवरून रॅली काढत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले महात्मा गांधी चौकात ढोरोकाशांच्या गजरात नृत्य करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला आनंद आहे दिवाळी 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 आम्हाला दिवाळी साजरी करण्याचा आता क्षण आहे त्याचा आमच्या बहुतांश मागण्या मान्य झालेला आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने की हैदराबाद गॅजेट आणि साताला गॅजेट याच्यातून आम्हाला जे आरक्षण मिळालेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे म्हणून सर्वथा आनंद आम्ही आता साजरा करत आहोत जरंगेज पाटलांनी सांगितलं आहे की आपण जिंकलो आहोत आठ पैकी सहा मागण्या आपल्या मान्य झालेल्या आहेत आणि जर काही राहिला असेल तरी शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे पुन्हा उपोषण कर असंही त्यांनी मराठा समाजाला सांगितलेलं असल्यामुळं मराठा समाजाला आता खरा योद्धा मिळालेला आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासाठी तीन दिवस पुढाकार घेऊन जे मराठ्यांसाठी केलं त्यांचं सुद्धा या ठिकाणी आम्ही मराठा समाजावतीने आभार मानतो जल्लोष आहे आज काय आनंद आहे आज मराठा समाजाचा श्रमपूर शहर असं महाराष्ट्रात सर्वत्र आरक्षण मिळाल्याबद्दल सर्वत्र जल्लोष व्यक्त केला जात आहे अखंड मराठा समाज श्रीरामपूरने गेल्या दोन वर्षापासून सर्व समाजातील बांधवांनी या आरक्षणासाठी भरपूर सहकार्य केलं आणि त्यांना सर्वांना आनंद झालेला आहे त्यामुळं श्रीरामपूर शहरातील व तालुक्यातील सर्व बांधवांचे मी सर्व समाजातील बांधवांचे आभार मानतो आणि खूप खूप अभिनंदन करतो की सर्वांनी आम्हाला साथ दिल्यावर या निर्णयामुळे अनेक वर्षांपासूनच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मोठे यश मिळाले आहे